मी जातो शिवरायांना आणि भीमरायांना शरण, मी जातो शिव- शिवरायांना आणि भीमरायांना शरण, मी करतो Gopinath Munde व प्रमोद महाजनांचे स्मरण. या दोघांच्या कार्याने भरले आहे आंबेजोगाईचे धरण. या दोघांच्या कार्याने भरलेले आहे आंबेजोगाईचे धरण, पण या दोघांनाही फारच लवकर आले मरण, म्हणून मी करतो त्यांचे स्मरण. Beed जिल्ह्याला ज्यांनी आयुष्यभर दिली साथ, Beed जिल्ह्याला ज्यांनी आयुष्यभर दिली साथ, त्यांचं नाव आहे मुंडे गोपीनाथ. पंकजा ताईंचा तुम्हाला मजबूत करायचा आहे हात, पंकजा ताईंचा मजबूत करायचा आहे तुम्हाला हात, आणि या निवडणुकीमध्ये तुम्हाला द्यायची आहे प्रीतम मुंडेंना चांगली साथ. गोपीनाथ रावांच्या अनेक आठवणी, गोपीनाथ रावांच्या अनेक आठवणी साठवून ठेवल्या आहेत मी माझ्या मनी. गोपीनाथ रावांच्या अनेक आठवणी साठवून ठेवल्या आहेत मी माझ्या मनी. गोपीनाथजी होते सर्वांचे धनी, गोपीनाथजी होते सर्वांचे धनी, ते समोर येतात माझ्या क्षणी क्षणी. आज प्रीतम मुंडेंच्या प्रचाराच्या निमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या राजकारणाला, समाजकारणाला आणि अर्थकारणाला एक चांगली दिशा देणारे, महाराष्ट्राची आशा म्हणून आज लोकांच्या समोर अत्यंत ऍक्टिव्हपणे काम करणारे देवेंद्र फडणवीस जी आजच्या या सभेला उपस्थित आहेत. आणि आंबेजोगाई हे तसं Beed जिल्ह्यामधलं शिक्षणाचं केंद्र आहे. आंबेजोगाई हे जे शहर आहे या शहराला राजकीय वारसा आहे. आणि आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये प्रीतम ताईंच्या प्रचाराचीही सभा आज प्रचंड अशा ताकदीनं या ठिकाणी होत आहे.
या ठिकाणी पंकजाताई मुंडे पालवे या गोपीनाथ रावांचा वारसा पुढे चालवण्याचा प्रयत्न करतायत. प्रीतम सुद्धा तो वारसा चालवण्याचा प्रयत्न करत आहे. या दोन्ही मुली आहेत, पण या दोन्ही मुली तशा वीर बहादूर आहेत. गोमी गोपीनाथराव जसे बहादूर होते, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दलित, सवर्ण, मराठा, बंजारा, बंजारी, ब्राह्मण समाज, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना जोडण्याची भूमिका मांडणारे ते होते. मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळावं यासाठी सातत्यानं जी मुवमेंट सुरू झाली, त्या मुवमेंटमध्ये भारतीय जनता पार्टी, प्रमोद महाजन, Gopinath Munde हे जेलमध्ये होते. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर आमचा पूर्णपणे विश्वास आहे अशा पद्धतीची भूमिका घेणारे प्रमोद महाजन, Gopinath मुंडेजी होते. आणि आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, नरेंद्र मोदीजी सातत्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा उल्लेख करतात. बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे ते पवित्र संविधान आहे अशा पद्धतीची भूमिका मांडतात. पण हे Congress वाले, राष्ट्रवादीवाल्यांना काय झालंय काय सांगता येत नाही. प्रधानमंत्री म्हणतायत की संविधान माझा धर्मग्रंथ आहे आणि ते मी अजिबात बदलणार नाही. हे पुन्हा पुन्हा प्रधानमंत्र्यांनी सांगितल्यानंतर सुद्धा हे Congress वाले, राष्ट्रवादीवाले म्हणतायत की हे संविधान बदलतील. अरे हे संविधान बदलणार नाहीत. नरेंद्र मोदी Congress आणि राष्ट्रवादीला बदलणार आहेत. यांना बदलणार आहेत म्हणून ते संविधान बदलणार आहेत, ते संविधान बदलणार आहेत. अरे मी ज्यांच्या बरोबर आहे ते संविधान बदलतील कसे? निळा झेंडा घेऊन मी त्या ठिकाणी मजबूतीने उभा आहे या संविधानाचं संरक्षण करण्यासाठी. माझ्या समाजाला माझं सांगणं आहे की मी ज्या ठिकाणी जातो त्यांना सत्ता मिळते आणि मी ज्यांच्या विरोधात जातो त्यांचा सत्यानाश होतो. त्यांना थांबायचं थांबलो.
आता मी सांगत होतो आपल्याला की बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलण्याची कुणामध्ये हिंमत नाही. आता राहिली नाही Congress आणि राष्ट्रवादीला किंमत, मग कोण बदलेल माझ्या बाबासाहेबां, कोण कुणामध्ये आहे संविधान बदलण्याची हिंमत? बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कुणीच बदलू शकत नाही. दुसऱ्या विषयावर चर्चा करा, दुसरी काय टीका करायची असेल ती करा, म्हणजे होणार नाही ते समाजामध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका. जो दलित समाज आणि मराठा समाज एकत्र येतोय त्याच्यामध्ये फूट पाडू नका. जो दलित समाज आणि ओबीसी समाज एकत्र येतो त्याच्यामध्ये फूट पाडू नका. जो बहुजन समाज आणि ब्राह्मण समाज एकत्र येतो त्याच्यामध्ये फूट पाडू नका. राजकारण करायचं असेल तर राजकारण करा, पण समाजामध्ये फूट पाडण्याचं पाप करू नका तुम्ही. पण तुम्ही फूट पाडताय, आमच्या घरातल्याच माणसांना तुम्ही फोडण्याचा प्रयत्न करताय. धनंजय मुंडेंनी तिकडे नाही जायला पाहिजे होते, पण गेले. काय कमी केलं होतं Gopinath मुंडेजींनी? तुम्हाला विधान परिषदेवरती घेतलं होतं, पण तिकडे जाण्याची काय आवश्यकता नव्हती. राष्ट्रवादीकडे काय तिकडे जाऊन मिळणार आहे? मिळालं विरोधी पक्ष नेतेपद, राहा विरोधी पक्ष नेतेपदावर कायमचे. काय मिळणार आहे तिकडे जाऊन? जोपर्यंत देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे आणि हा पट्ट्या एकत्र आहे तोपर्यंत काय तुम्हाला मिळणार आहे?
काही सत्ता मिळणार नाही का मंत्रिपद मिळणार नाही ना, विरोधी पक्ष नेतेपद राहा, नाही जायला पाहिजे, पण गेले गेले तर त्यांना जाऊ द्या, ते गेले तर त्यांना जाऊ द्या, जर काय खायचं असेल तर त्यांना खाऊ द्या, त्यांना आता तिकडेच राहू द्या, त्यांना आता तिकडेच राहू द्या. पण आता त्यांचं झालं ते झालं, परंतु आमच्या सोबत असणारे आमचे मेटे साहेब विनायकराव मेटे माझे चांगले मित्र आहेत. म्हणजे विनायकराव विनायकरावजी मेटे का करताय तुम्ही काम असं खोटे? विनायकरावजी मेटे तुम्ही का करताय असं काम खोटे? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच तुम्हाला करणार आहेत मोठे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच करणार आहेत तुम्हाला मोठे, मग का बघताय तुम्ही मेटे? म्हणजे ते काय काय त्यांनी तिकडे काय जाण्याची आवश्यकता नव्हती, अजूनही परत या, गेले तर काय तुम्ही आमच्या सोबत आहात, तुम्ही आमच्या महायुतीमध्ये आपण आहात. आपणाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिष्ठानचा अध्यक्ष बनवलेला आहे, तुम्हाला एम एल सी बनवलेला आहे. तुमची अपेक्षा आहे मंत्रिपदाची, ते मिळेल, पण तिकडे पाठिंबा दिला तर मग कसं मिळणार? जर मंत्रिपद पाहिजे असेल तर अजूनही निर्णय बदला, तुम्ही आमचे मित्र आहात तुम्ही. आणि इकडं जिन्होंने पलट दिया है राष्ट्रवादी Congress का पन्ना, जिन्होंने पलट दिया है राष्ट्रवादी Congress का पन्ना, उनका नाम है जयदत्त अण्णा. हे जयदत्त जयदत्त अण्णा माझे चांगले मित्र आहेत, ते Gopinath Munde यांचे सुद्धा चांगले मित्र होते. आणि आमच्या बरोबर मैत्री केली तर काहीतरी मिळतंय, तिकडे मैत्री करून काय मिळणार नाही. या मैत्री मैत्रीचा तुम्हाला चांगला फायदा होईल. प्रीतम मुंडेंना तुम्ही जाहीररित्या पाठिंबा दिलेला आहे. तुमचा पक्ष काय करणार आहे काय मला माहित नाही, पण तुमच्या पक्षाने काही करू द्या, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी तुमच्यासाठी भरपूर करायला तयार आहेत. या या इकडे या.
फक्त निवडणुकीपुरते नको, कायमचे या. आणि मी इकडं आहे आणि तुम्ही काय करताय तिकडे? मी तिकडच होतो, तिकडं तिकडं काय मिळत नाही म्हणून मी इकडं आलो. गोपीनाथ मुंडेंची आणि माझी चांगली दोस्ती होती, आम्ही जरी वेगळे होतोय तरी नामांतराच्या मुवमेंटमध्ये मी सांगितलं की हे दोघे प्रमोद महाजन आणि Gopinath Munde जेलमध्ये होते. अरे BJP ला आणि नरेंद्र मोदींना जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा हे लोक प्रयत्न करतायत. नरेंद्र मोदी या देशाच्या विकासासाठी काम करतायत, विकास पुरुष म्हणून, पोलादी पुरुष म्हणून गरीब माणसाला वरती उचलण्यासाठी ते सातत्यानं आपलं राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत. अर्थकारण त्यांचं आहे आणि त्या त्या नरेंद्र मोदींना सातत्यानं बदनाम करतायत Rahul gandhi. देश में आ गई है नरेंद्र मोदी जी की आंधी, कैसे बनेंगे प्रधानमंत्री Rahul gandhi? यहां गरीबों की हो रही है चांदी, यहां गरीबों की हो रही है चांदी, इसलिए फिर एक बार बनेंगे नरेंद्र मोदी, फिर एक बार प्रधानमंत्री बनेंगे नरेंद्र मोदी. तर नरेंद्र मोदी हा माणूस फार चांगला माणूस आहे. Rahul gandhi पण चांगले आहेत, पण अलीकडे बिघडलेले आहेत. का ते विनाकारण ते रोज राफेल राफेल राफेल, त्यांना नरेंद्र मोदींशिवाय दुसरं काही दिसत नाही. तुम्ही किती करा टीका, तुम्ही नरेंद्र मोदींवरती किती करा टीका, पण ती पचवायची कशी या पठ्ठ्याकडून शिका. तर टीका करा तुम्ही, पण हे सगळं आमचा समाज जो आहे, हा आमचा समाज एवढी बाबासाहेबांची स्मारकं पूर्ण झाली. मुख्यमंत्र्यांनी लंडनचं घर एक्केचाळीस कोटीला विकत घेतलं, दीक्षाभूमीला शंभर कोटी रुपये दिले, इंदू मिलची जागा तीन हजार सहाशे कोटी रुपयाची प्रधानमंत्र्यांनी ताबडतोब ऑर्डर केली आणि आता सातशे त्रेसष्ट कोटीचं एक सुंदर अशा पद्धतीचं स्मारक त्या दादरच्या इंदू मिलच्या जागेवर उभं राहणार आहे. एका वर्षानंतर त्याचं लोकार्पण सोहळा होईल. नरेंद्र मोदी प्रधानमंत्री होतील, देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री होतील आणि मी काय होणार आहे काय मला अजून माहित नाही आहे. पण मी पण होणार, तुम्ही होणार तर मी होणार.
ठीक आहे, तर ते उद्घाटन होईल. तर एवढी कामं तर झालेली आहे. आमच्या समाजामध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक होतो. Congress राष्ट्रवादीवाले त्यांच्या मनामध्ये काहीतरी भूत बसवण्याचा प्रयत्न करतात, पण मी तुम्हाला सांगतो माझ्या समाजातल्या लोकांनो, मी दलित पॅन्थर ऑफ इंडियापासून काम करणारा कार्यकर्ता आंबेजोगाईमध्ये, बीडमध्ये, परळीमध्ये, अनेक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मी आलेलो आहे, मराठवाड्यामध्ये आलेलो आहे आणि माझा पक्ष आजही मजबूत आहे. माझा पक्ष जो आहे, मी भाजप सेनेसोबत असलो तरी सुद्धा समाज माझ्यासोबत आहे, लोक माझ्यासोबत आहेत. आणि मी निर्णय घेताना लोकांना विचारून निर्णय घेतो. इकडं जायचं का जायचं, चला. इकडं जायचं का जायचं, चला. त्यामुळं मी हा निर्णय घेताना मी माझ्या समाजातल्या विचारवंतांना, प्राध्यापकांना, डॉक्टरांना, प्रोफेसरांना सगळ्यांना विचारलं की काय करायचं. मला शिर्डीमध्ये Congress ने हरवलंय, मला युपीएच्या फर्स्टमध्ये मला मंत्रिपद दिलं नाही, माझं सामान बाहेर काढलेलं आहे आणि हे माझ्या जे एट ए लोधी स्ट्रीटचं माझं घर होतं, मी निवडणुकीमध्ये मला शिर्डीमध्ये ते नेलं आणि पवार साहेब म्हणाले की तुम्ही फार नशीबवान आहात का, तर तुम्हाला साईबाबांचा आशीर्वाद मिळणार आहे. आता हा असा आशीर्वाद होता हे काय मला माहीत नव्हतं, पण तो आशीर्वाद होता. म्हणजे इकडं बाळासाहेब विखे पाटलांचं म्हणणं होतं की नगरची जागा मला द्या आणि आठवलेंना शिर्डीची जागा द्या, मग दोघी दोन्ही जागा निवडून येतील. पवार साहेब म्हणाले की नाही, ती जागा तो आम्ही नगरची जागा तर सोडणार नाही. मग बाळासाहेब विखे पाटील सगळे म्हणाले की मग आठवलेंना आम्ही निवडून येऊ देणार नाही, दोन्ही जागा पडल्या. त्यामुळं तर ठीक आहे. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की माझा पक्ष जो आहे हा मुख्यमंत्री साहेब आपल्या सोबत आहे, नरेंद्र मोदींच्या सोबत आहे. आणि या ठिकाणी आज अनेक आमचे जे जयदत्तांना आपण जाहीररित्या पाठिंबा दिलेला आहे. आपलं डेअरिंगचं मी कौतुक करतो, आपण तसे फार ऍक्टिव्ह आहात आणि एकदा निर्णय घेतला की तुम्ही पाठीमाग बघत नाही आहे, तुम्ही एकदा पुढे बघितलं की तुम्ही पुढे जाता याची मला चांगली कल्पना आहे. आपल्या आपल्या काकीपासून आपल्या फॅमिलीशी माझे अत्यंत जवळचे संबंध आहेत. तो तेली समाज आहे ऑल इंडियामध्ये, त्याच्या आपण अध्यक्ष, आपण अध्यक्ष आहे ना आता, आम्ही होतोय. तुम्ही तेली समाजाचे अध्यक्ष आहात आणि माझ्या बौद्ध समाजाचे अध्यक्ष आहे. त्यामुळं आपण या, या ठिकाणी आप, आपलं आपण चांगल्या पद्धतीचं काम करत आहात. या ठिकाणी प्रीतमताई मुंडे आपल्या मंचकावर उपस्थित आहेत. आर टी देशमुख, भीमराव धोंडेजी, संगीताताई ठोंबरेजी, लक्ष्मण पवार, सुरेश धस, रमेश कोकळे, गोविंद केंद्रे, पप्पू कागदे, धम्मानंद मुंडे, मनोहर धोंडे, शिवा संघटना, रमेश हा, रमेश आडसकर, रमेश आडसकर आडसकर साहेब ज्या वेळेला होते त्यावेळेला माझे आणि त्यांचे संबंध फार चांगले होते. आणि आज रमेश आडसकर हा तरुण आहे, ऍक्टिव्ह आहे. भागवत कराड आहेत, सचिन मुलुक आहेत आपल्या शिवसेनेचे मुलुक मैदानी तोफ आहे, राजेंद्र मस्के आहेत, बाबासाहेब दोडकले आपले आर एस पीचे, राहुल मोरे रयत क्रांतीचे, असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या ठिकाणी आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये प्रीतम तशी अत्यंत ऍक्टिव्ह आहे, तरुण आहे, आपल्या वडिलांचा वारसा ती चालवण्याचा प्रयत्न करत आहे आणि तिनं जे विकासाच्या संबंधामधली भूमिका मांडलेली आहे तर ती या ठिकाणी या ठिकाणी उभी आहे आणि तिला आपल्याला चांगल्या मताने निवडून आणायचं आहे. आणि त्यासाठी <clears throat> शेवटी मी आपल्याला एवढं सांगतो की नरेंद्र मोदी जी के लिए सारे देश को जगाना है, नरेंद्र मोदी जी के लिए सारे देश को जगाना है और Congress और राष्ट्रवादी को यहां से भगाना है. एनडीए का एनडीए का कारवां आगे चलाना है, एनडीए का कारवां आगे चलाना है, महागठबंधन को मिट्टी में मिलाना है, सारे देश को हमें मनाना है, सारे देश को हमें मनाना है, नरेंद्र मोदी को प्रधानमंत्री हमें बनाना है और उसके लिए हम सब लोग आगे बढ़ेंगे. यहाँ का जो मुस्लिम समाज है, मुस्लिम समाज को मेरा निवेदन है कि मुस्लिम समाज के खिलाफ BJP, शिवसेना और हम लोग नहीं है. जानबूझकर आपके मन में फूट डालने का काम ये Congress वाले करते हैं, राष्ट्रवादी वाले करते हैं, तो आपने हमें साथ देनी चाहिए. एनडीए आपकी है, महायुति आपकी है. जो टेन परसेंट रिजर्वेशन अभी मिला है उसमें जो मुस्लिम समाज के लोग भी आते हैं, क्रिश्चियन समाज के भी लोग आते हैं, हिंदू समाज के भी जो ब्राह्मण आते हैं, मराठा आते हैं, सब लोग आते हैं. तो और महाराष्ट्र सरकारने तर मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलेलंच आहे, त्यामुळं मुस्लिम समाज के खिलाफ हम नहीं है. आप भी हमारे खिलाफ सोचने का काम मत करिए. हम सब लोग मिलकर देश को बलशाली बनाएंगे, बाबा साहब के संविधान का भारत बनाएंगे. इसके लिए आपका भी साथ हमको मिलना चाहिए. अगर आपकी कोई प्रॉब्लम है तो आप हमारे पास आ सकते हैं, मुख्यमंत्री साहब के पास आ सकते हैं, अपने पंकजा ताई के पास आ सकते हैं, प्रीतम जी के पास आ सकते हैं और हमारे अन्ना के पास भी आप आ सकते हैं, अन्ना के थ्रू भी आप हमारे पास आ सकते हैं. तो मतलब आपको पूरी मदद करने का काम हम लोग करेंगे. इन्हीं शब्दों के साथ आपण प्रीतमला चांगल्या मताने निवडून द्या. हे जे कमळ आहे या कमळाचं बटन दाबा आणि त्याला प्रचंड अशा पद्धतीच्या मताने निवडून आणा. Gopinath मुंडेंची आठवण ठेवा आणि तिला निवडून द्या, अशा पद्धतीची अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.